जिंतूर येथील दिव्यांग शाळेतील शिक्षिकेचे थकीत वेतनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिंतूर येथील विश्वकर्मा निवासी दिव्यांग विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती कल्पना नामदेव कोटुरवार यांनी उपोषण मैदान येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहे. थकीत वेतन मिळावे या प्रमुख मागणीसाठी हे उपोषण करण्यात येत आहे. सदरील संस्थेवर काम करत असताना वैद्यकीय कारणास्तव काही काळ त्यांनी कामावर रुजू होता आले नाही. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र त्यांनी दाखल केले आणि कामावर रुजू झाल्या. त्या दरम्यानच्या पगारीच्या देयक द्याव्या यासाठी त्यांनी रीतसर सर्व प्रक्रिया पूर्ण केली. परंतु संस्थेचे अध्यक्ष यांच्या सांगण्यावरूनच मुख्याध्यापक हे बिल काढत नाहीत. संस्थेचे अध्यक्ष व मुख्याध्यापक यांना पगार बिल काढू नका असे सांगत आहेत. त्यामुळे मुख्याध्यापक यांना वारंवार विचारणा केली असता मुख्याध्यापक यांनी सांगितले की संस्थेचे अध्यक्ष तुमचा पगार कोणत्याही पगार बिलावर सह्या करायला तयार नाहीत असे सांगत आहेत. मला जाणून बुजून विनाकारण मानसिक त्रास देण्याचा संस्था अध्यक्ष व मुख्य मुख्याध्यापक यांनी घाट घातला असा आरोप कल्पना कोटुरवार यांनी केला आहे. कोटुरवार यांनी संस्थाचालक यांची चर्चा केली असता त्यांनी सांगितले की तुम्ही समाज कल्याण अधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी आणि जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडे तक्रार करा, यात माझे काहीही होणार नाही, कुठल्याही बिलावर मी सह्या करणार नाही. या त्रासालाच कंटाळून पीडित शिक्षकाने आज बारा जूनपासून न्याय मिळावा तसेच थकीत वेतन मिळावे यासाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असे त्यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर म्हटले आहे.
नमस्कार, मी कल्पना नामदेवराव कोटरुवार बोलतेय. जिंतूर येथे जिंतूर येथे विश्वकर्मा निवासी अपंग शाळेवरती कला शिक्षिका आहे. माझं वेतन रोखलेलं आहे. वेतन हे सात ते आठ महिन्यापासून रोखलेलं आहे आणि मेडिकल बिल सुद्धा रोखलेले आहे.
वेतन का रोखलेले, काय कारण काय होतं?
वेतन मी मेडिकलवरती होते, मेडिकलवरती होते तरी मेडिकल सर्टिफिकेट देऊन सुद्धा त्यांनी वेतन काढत नाही. मला संस्थाचालक एन डी पवार जाणून बुजून त्रास देत आहेत, जाणून बुजून त्रास देत आहेत आणि मुख्याध्यापक यांना सांगितलं तरी मुख्याध्यापक हे म्हणतात की मी संस्थाचालक जे म्हणतील ते मी ऐकणार, त्या हिशोबाने मी बिल काढेल, तोपर्यंत मी बिल काढणार नाही. त्यासाठी मी आमरण उपोषणाला बसलेली आहे. जर करता माझं बिल नाही काढलं या दोन तीन दिवसात आमरण उपोषणाला बसलेली आहे, तरी मला संस्था चालकांनी हे बिल काढावं. जिल्हाधिकाऱ्याने याची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावं. नाही गेले तर एन डी पवार हे ना प्रेक्षक ते जिल्हा प्रशासनाला ही नम्र विनंती आहे की जे जेवढं लवकर होईल तेवढं माझा निर्णय घ्यावा आणि मला उपोषणापासून.
मी कल्पना नामदेवराव कोटरुवार, जिंतूर येथे वि- विश्वकर्मा निवासी अपंग शाळेवरती कला शिक्षिका आहे. कला शिक्षिका आहे. या का जिंतूर येथील अपंग शाळेवरचे कला मुख्याध्यापक हे हे एन डी पवार आहेत. एन डी पवार हे जाणून बुजून माझं वेतन रोखलेलं आहे. तरी मला जा न्याय मिळावा म्हणून मी उपोषणाला बसलेली आहे.
किती महिन्याचं वेतन बाकी आहे आणि कसं, कशामुळे बाकी आहे?
सात महिन्याचं मेडिकल बाकी आहे, सात महिन्याचं पेमेंट बाकी आहे आणि ऑपरेशन झालेले, माझं मोठं ऑपरेशन झालेले, मो- मोठं ऑपरेशन झालं, त्याचं बिल सुद्धा बा- बाकी आहे. ते वारंवार अर्ज दिलेला आहे, वारंवार सूचनाही दिलेली आहे, तरी ते बिल काढत नाही.
वारंवार तुम्ही अर्ज दिलेला आहे का त्यांना?
तरी मा- माझी बिल काढण्याची विनंती आहे. तरी विनंती क- मान्य करून माझं वेतन काढावं, नाहीतर मी आमरण उपोषणाला बसते.